valkav क्रिएशनच्या आजच्या भागात पुण्यनगरी शेगावमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. रात्रीच्या विदर्भ एक्सप्रेसने सकाळी म्हणजे पहाटे चार वाजता आम्ही शेगावमध्ये आलो. शेगावच्या आधीचं स्टेशन नांदुरा. नांदुरा स्टेशनमध्ये म्हणजे नांदुरा ह्या गावात हनुमानाची जवळजवळ शंभर फूट उंचीची उंच अशी मूर्ती आहे. पूर्वी ना ती ट्रेनमधून दिसायची हनुमानाची मूर्ती. आता म्हणजे अंधार पण होता, त्यामुळे काही आम्हाला ती दिसली नाही. शेगाव स्टेशनपासून मंदिर जवळपास दोन किलोमीटरवर आहे आणि स्टेशनच्या बाहेरच संस्थानाची बस आपल्याला मंदिरापर्यंत निःशुल्क पोहोचवते. रिक्षा पण साठ रुपयात जाऊ शकतो, रिक्षाने पण जाऊ शकतो म्हणजे. तर गजानन महाराज ट्रस्टतर्फे असलेल्या भक्तनिवासमध्येच म्हणजेच आनंद निवासमध्ये आपण राहणार आहोत. सुट्ट्यांमध्ये काय होतं, मंदिराच्या शेजारी जे भक्तनिवास आहे ना ते जवळपास फुल असतं, म्हणून आम्ही आनंद विहारमध्ये राहण्याचं ठरवलं. तुम्ही बघू शकता आनंद विहारमध्ये आपण पोहोचलो आहेत. आणि एक महत्त्वाचं मला सांगायचं आहे तुम्हाला, ते म्हणजे शेगावला भक्तनिवासमध्ये राहण्यासाठी ना कुठलंच ऑनलाईन बुकिंग कुठूनही होत नाही, तर आपल्याला इथेच येऊन हे बुकिंग करावं लागतं. इथल्या नियमांची व्यवस्थित ओळखपत्राची पूर्तता झाल्यावरच आपल्याला इथले रूम्स अलॉट होतात. जर तुम्ही फॅमिलीसोबत असाल तर तुम्हाला तसे रूम्स मिळतात. जर तुम्ही दोघंच असाल किंवा एकटेच असाल तर तुम्हाला त्यांचे जे काही रूल्स आहेत ते सगळे फॉलो करूनच मग तुम्हाला रूम्स अलॉट होतात. आम्हालाही आता आम्ही दोघंच असल्यामुळे तुम्हाला तिथे तुमचे I cards दाखवावे लागतात. तर तुम्ही हा परिसर बघू शकता. आता सध्या तरी इथे कोणीच नाही आहे, पण सकाळी काकड आरतीची आत्ता वेळ आहे, त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता शेजारीच बस पण उभी आहे. आम्हाला रूम अलॉट झाली म्हणून आम्ही आता निघालोत. तर इथे साईडला तुम्हाला दिसेलच, इथे बस उभी आहे काकड आरतीला जाण्यासाठी. तर मग ही जी बस सेवा आहे ना, यांची ही चोवीस तास चालू असते. म्हणजे स्टेशनपासून दर अर्ध्या तासाने निःशुल्क तुम्ही कुठल्याही भक्तनिवासमध्ये जाऊ शकता किंवा संस्थानाची बस तुम्हाला मंदिरापर्यंत अगदी निःशुल्क पोहोचवते. तुम्ही बघू शकता कोणीही नाही आहे. आम्ही आता आम्हाला जी रूम अलॉट केले तिथे पोहोचलो आहोत. सकाळचे साडेआठ नऊ वाजलेत. थोडा आराम केल्यावर आम्ही असं ठरवलं आता खाली प्रसादालय आहे इथे समोरच, जे तुम्हाला दिसतंय ते प्रसादालय आहे. आता प्रसादालयामध्ये नाश्ता करणार आणि मग आम्ही महाराजांच्या दर्शनाला जाणार. तर हे बघा प्रसादालय आहे, इथे आपल्याला कुपन घ्यावं लागतं. म्हणजे जो नाश्ता आहे, चहा आहे, त्यासाठी तुम्ही कुपन घ्यायचं आणि मग इथे असलेल्या हॉलमध्ये आपल्याला नाश्ता सर्व केला जातो. तुम्ही बघू शकता आम्ही उपमा आणि मेदूवडा घेतला होता आणि त्यासोबत कॉफी. चला आता आपण निघूया आणि संस्थानाच्या बसनेच आपल्याला पुढे जायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हा संस्थानाच्या बसकडे जाण्याचा मार्ग आहे.
स्टेशनपासून तुम्ही रात्री कितीही उशिरा आलात ना तरी पण संस्थानाची बस नेहमीच अवेलेबल असतेच. तुम्ही बघू शकता आम्ही आता बससाठी चाललेलो चाललेलो आहोत. शेगाव खरं म्हणजे प्रसिद्ध आहे महाराजांमुळेच आणि त्यांच्या शेगावच्या परिसरात म्हणजे भक्तनिवासमध्ये किंवा मंदिरात, कुठल्याही भक्तनिवासमध्ये जरी तुम्ही गेलात ना तरी ते ओळखलं जातं त्यांच्या स्वच्छतेसाठी आणि शिस्तबद्धतेसाठी. तुम्ही कुठेही गेलात ना तरी एका शिस्तीत प्रत्येक सेवेकरी आपलं काम नेटाने आणि भक्तिभावाने करत असतो. तुम्ही बघू शकता आपण आलो आहोत बसला आता इथे. आत्ता तरी कोणी नाही आहे इथे बससाठी, अगदी काही मोजकेच लोक आहेत. तर आपण ह्या बसने जाणार आहोत. पण खरंच ह्या हे जे लोक असे मनोभावे कामं करत असतात ना, ह्या सगळ्या सेवेकरी माऊला माऊलींना नमस्कार. आणि जय गजानन म्हणून जो एक आसमंतात एक असा वेगळाच भक्तिभाव असतो ना, तो तर स्वतःच अनुभवला पाहिजे आपण इथे. बघू शकता बसही किती स्वच्छ आहेत, वेल मेंटेन्ड आहेत. आणि मुख्य म्हणजे आत्ता जी इथून आम्ही आनंद विहारमधून निघालो ना की मग ते विसावा भक्तनिवासमध्ये जाते आणि मग तिथून मंदिराकडे जे भक्तनिवास आहे ना तिथे. आता आम्ही मंदिरात याच बसने पोहोचलो आहोत. मला ना इथे एक आवर्जून सांगावंसं वाटेल की मंदिरात जी महाराजांची मूर्ती आहे ना, जी म्हणजे जिथे महाराजांनी समाधी घेतली होती, तर अंदाजे तीस व एक वर्षापूर्वी जेव्हा मी माझ्या वडिलांसोबत आणि आमचे सुतार काका यांच्यासोबत मी पहिल्यांदा शेगावला आले होते, तेव्हा महाराजांच्या समाधीस्थानासमोर बसून आपण पोथी वाचन करता येत होतं. म्हणजे अगदी जवळ, एवढं जवळ होतं. आता इथे पोथी वाचण्यासाठी एक वेगळा असा कक्ष आहे जिथे तुम्ही बसून पोथी वाचू शकता, पारायण करू शकता. विलक्षण असा भक्तिमय अनुभव आहे इथे. आणि आज एकादशी असल्यामुळे ना आज इथे संध्याकाळी कीर्तन आहे, तर त्याचीही एका साईडला तयारी सुरू आहे. तर आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता आम्ही परत आनंद विहारला जाऊ. तर सकाळी आपण आलो तेव्हा इथे अंधार होता, तर तुम्ही आता हा परिसर बघू शकता. हे आनंद विहारचं मागचं गेट आहे जिथून आपल्याला एंट्री करावी लागते. म्हणजे जर आपण रिक्षाने आलो तर आपल्याला इथूनच आतमध्ये यावं लागतं. तर तुम्ही बघू शकता हा परिसर. संत गजानन महाराज यांचे दर्शन झाल्यानंतर इथे आपण कृष्णाजीचा मळा, महाराजांचं प्रकट स्थान, बंकटलाल सदन आणि प्राचीन शिवमंदिर यांना नक्की भेट द्या. आणि जवळजवळ एक अर्धा तास पुढे नागझरी म्हणून गाव आहे, तुम्ही तिथेही नक्की भेट द्या. शेगावला आवड आल्यावर आवर्जून पाहण्यासारखी ही काही ठिकाणं आहेत. यानंतर मी जाणार आहे कृष्णाजीचा मळा आणि बंकटलाल सदन पाहायला. तर तुम्ही बघू शकता हाही परिसर, इथे विठ्ठलाची किती सुरेख अशी मूर्ती आहे आणि आपलं आनंद विहार. थोडा वेळ आराम करून आम्ही आता निघालो आहोत कृष्णाजीचा मळा या ठिकाणी. तुम्ही बघू शकता खूप इथेही अतिशय म्हणतात आ आनंददायक असं वातावरण आहे. ही जागा म्हणजे जिथे गजानन महाराजांनी ब्रह्मगिरी गोसावी यांचे गर्भहरण केले होते. असं म्हण असं पोथीत आहे की ब्रह्मगिरी महाराज ब्रह्मगिरी गोसावी महाराज जे होते ना, ते खूप गर्विष्ठ होते. तर याच ठिकाणी त्यांनी गजानन महाराज यांना जळत्या पलंगावर महाराजांना बसलेलं पाहिलं होतं आणि ते बघून ब्रह्मगिरी गोसावी यांचा गर्विष्ठपणा गळून गेला होता. हा सर्व प्रसंग इथे पेंटिंग स्वरूपात तुम्ही बघू शकता. हा जो परिसर आहे ना, इथेच खूप जण पोथी वाचत असतात. इथेही छान बसण्याची अशी व्यवस्था आहे इथे की जिथे तुम्ही पोथीचे पारायण करू शकता. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा हा परिसर आहे कृष्णाजीचा मळा. इथे रात्री छान रोषणाई असते. आता आपण आलो आहोत बंकटलाल सदनमध्ये. तर बंकटलाल सदन म्हणजे शेगावमध्ये महाराजांना सर्वप्रथम बंकटलाल आणि दामोदर पंत यांनी पाहिले होते. याच बंकटलाल सदनमध्ये महाराजांनी त्यांचा खूप वेळ घालवला होता. तुम्ही बघू शकता हे जे मंदिर आहे ना, यामध्ये खूप जुन्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील, ज्या बंकटलालांच्या घरात आधीपासून होत्या त्या अजूनही जतन करून इथे ठेवलेल्या आहेत. असं हे बंकटलाल सदन बघू शकता इथे. बंकटलाल सदन आणि कृष्णाजीचा मळा पाहून झाल्यावर आम्ही पुन्हा एकदा आनंद विहारमध्ये गेलो. तर आनंद विहारमध्ये गेल्यावर आम्हाला नाश्ता करायचा म्हणजे चहा कॉफी. संध्याकाळची जी चहा कॉफी असते ना, ती आनंद विहारमध्ये जे प्रसादालय आहे त्याच्या सेकंड फ्लोअरला मिळते. तर हा तिथला दुसऱ्या मजल्यावरचा परिसर आहे, जिथे आपल्याला चहा, कॉफी आणि नाश्ता मिळतो. यानंतर थोडा वेळ आराम करून आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. रात्री आम्ही परत विदर्भ एक्सप्रेसनेच सकाळी मुंबईला येऊन पोहोचलो. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.